कोरेगावातील वाहतूक कोंडीवर अखेर मार्ग निघणार. नामदार महेश शिंदे यांच्या पुढाकाराने उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी मुंबईत घेतली महत्त्वपूर्ण बैठक. सातारा लातूर महामार्गावर कोरेगाव शहरात सातत्याने होत असलेली वाहतूक कोंडी आणि वाढते अपघात लक्षात घेऊन तातडीने पुढील 30 वर्षांचा विचार करून लासुर्णे ते कुमठे आणि लासुर्णे कुमठे वडाचीवाडी दोन्ही बाह्यवळण मार्गाचे काम लवकरात लवकर मार्गी लावा, असे स्पष्ट निर्देश राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी दिले. कोरेगाव तालुक्यातील सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गासह विविध रस्ते प्रकल्पांच्या अनुषंगाने कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांच्या पुढाकाराने मंत्रालयात मंगळवारी दुपारी 2:30 वाजता बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी नामदार अजितदादा पवार यांनी सर्वच रस्त्यांचा बारकाईने आढावा घेत निर्देश दिले आहेत. विविध खात्यांचे वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते. कोरेगाव शहरासह तालुक्यात विविध महत्त्वपूर्ण ठिकाणी सातत्याने होणारी वाहतूक कोंडी लक्षात घेऊन उपाययोजना करण्याच्या अनुषंगाने नामदार महेश शिंदे यांनी विविध मुद्दे उपस्थित केले. स्थानिक लोकप्रतिनिधी या नात्याने आजवर केलेल्या उपाययोजनांची माहिती त्यांनी दिली. त्यानंतर उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी या महामार्गावरील ठिकठिकाणी होणारे संभाव्य अपघात टाळण्यासाठी सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गाला समांतर लासुर्णे ते कुमठे बाह्यवळण रस्ता तसेच लासुर्णे कुमठे वडाचीवाडी या नवीन बाह्यवळण रस्त्याचे काम पुढील 30 वर्षांचा विचार करून दर्जेदार पद्धतीने करण्याचे निर्देश थेट अधिकाऱ्यांना दिले. त्याचबरोबर कोरेगाव आणि फलटण तालुक्याला जोडणारा महत्त्वपूर्ण आणि गेले अनेक वर्ष वनविभागाच्या नियम व अटी शर्तींमध्ये अडकलेल्या रेडे घाट मार्गाची तातडीने पाहणी करून आराखड्यासह खर्चाचे अंदाजपत्रक तयार करण्याच्या सूचना अजितदादा पवार यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. आमदार महेश शिंदे यांनी सांगितले की फलटण, खटाव, कोरेगाव आणि सातारा या चारही तालुक्यांसाठी फायदेशीर असलेले रेडे घाट प्रकल्पावर लक्ष देणे नितांत गरजेचे आहे. फलटण सातारा मार्गावरील वाढती वाहतूक रहदारी आणि अपघात टाळायचे असतील तर रेडे घाट मार्गाचा विषय मार्गी लावणे आवश्यक असल्याचे त्यांनी निदर्शनास आणून दिले. फलटण तालुक्यातील आळजापूर या गावापर्यंत रस्ता तयार आहे, तर कोरेगाव तालुक्यातून चिलेवाडी गावापर्यंत रस्ता तयार आहे. केवळ रेडे घाटाचे काम पूर्ण केल्यास कोरेगाव ते फलटण हे अंतर कमी होणार असून अवघ्या पाऊण तासात दोन्ही शहरे एकमेकांना जोडली जातील, असेही नामदार महेश शिंदे यांनी निदर्शनास आणून दिले. फलटण येथून थेट वाहनधारक आळजापूर, चिलेवाडी, भाडळे, कोरेगाव मार्गे सातारा येथे जाऊ शकतात. यावेळी कोरेगाव शहरासह तालुक्यातील प्रमुख रस्त्यांचा आढावा घेण्यात आला. अधिकाऱ्यांनी प्रत्येक रस्त्याची माहिती देत त्यांचे संगणीकृत सादरीकरण केले. यावेळी सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावरील वर्धनगड घाटातील महामार्गाचे रुंदीकरण, त्रिपुटी खिंडीतील महामार्गाचे रुंदीकरण हे विषय प्राधान्यक्रमाने हाती घेण्यासाठी रस्ते विकास महामंडळाने तातडीने वन विभागाकडे प्रस्ताव सादर करावा व त्याबाबत असणाऱ्या त्रुटी तातडीने दूर करण्याचे निर्देश नामदार अजितदादा पवार यांनी दिले.
या दोन्ही प्रकल्पांमध्ये करावयाच्या उपाययोजनांबाबत नामदार महेश शिंदे यांनी सविस्तर माहिती दिली. बैठकीस नियोजन विभागाचे अप्पर मुख्य सचिव तथा विकास आयुक्त डॉक्टर राजगोपाल देवरा, वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव ओमप्रकाश गुप्ता, ग्रामविकास विभागाचे रस्ते प्रकल्पाचे सचिव सतीश चिखलीकर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे रस्ते प्रकल्पाचे सचिव सदाशिव साळुंके हे समक्ष उपस्थित होते. तर सातारचे जिल्हाधिकारी संतोष पाटील, सातारा जिल्हा परिषदेच्या प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन या व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे उपस्थित होत्या. त्याचबरोबर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक संजय कदम, सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता अतुल चव्हाण, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे मुख्य अभियंता साहेबराव सुरवसे, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे अधीक्षक अभियंता राहुल वसईकर, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना व मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे कार्यकारी अभियंता युवराज देसाई हे बैठकीत सहभागी झाले होते. नवीन पुलांची आणि उड्डाणपुलांची उभारणी, वाहतूक होणार जलद गतीने. ब्रिटिश काळापासून सातारा पंढरपूर आणि सातारा लोणंद पुणे राज्यमार्ग अस्तित्वात आहेत. सरकारने आता दोन्ही राज्यमार्गांचे परिवर्तन राष्ट्रीय महामार्गामध्ये केले आहे. या दोन्ही महामार्गावर वाहतूक अहोरात्र सुरू असल्याने ठिकठिकाणी उपाय करण्याची आवश्यकता नामदार महेश शिंदे यांनी व्यक्त केली. त्यानंतर सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावर चिमणगाव फाटा येथे जड वाहतुकीसाठी उड्डाणपुलाची उभारणी करणे, कोरेगाव शहरात उड्डाणपूल उभारणे, तिळगंगा नदीवर साखळी पूल येथे नवीन पुलाचे काम मार्गी लावणे, लासुर्णे येथील पुलाची उंची वाढवणे, कोरेगाव रेल्वे स्टेशन नजीकच्या पुलाची उंची वाढवणे, कोरेगाव शहरात ड्रेनेजसाठी विटांच्या चेंबरचे काँक्रिटीकरण करणे याविषयी तातडीने आढावा घेऊन निर्णय घेण्याबाबत निर्देश अजितदादा पवार यांनी दिले. त्याचबरोबर क्षेत्र माहुली ते संगम माहुली दरम्यान नवीन पुलाची उभारणी करण्याबाबतही निर्णय घेण्यात आला. सातारा लोणंद पुणे राष्ट्रीय महामार्गावर वाडे येथे वेण्णा नदीवर आणि वडूत येथे कृष्णा नदीवर पुलाची पुनर्बांधणी करण्याबाबत निर्णय घेण्यात आला. एकूणच कोरेगाव मतदारसंघातील महत्त्वपूर्ण रस्ते प्रकल्पाबाबत निर्णय झाल्याने सर्वसामान्य जनतेला जलद गतीने प्रवास करणे शक्य होणार असल्याचे आमदार महेश शिंदे यांनी सांगितले.